ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम ह्रीं श्रीं श्रीं कमले कमलालये महं प्रसिद्ध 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 स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये महं प्रसिद्ध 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 स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये महं प्रसिद्ध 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 स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये महं प्रसिद्ध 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 स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये महं प्रसिद्ध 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 स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये महं प्रसिद्ध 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 स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये महं प्रसिद्ध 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 स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये महं प्रसिद्ध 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 स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये महं प्रसिद्ध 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 स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये महं प्रसिद्ध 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 स्वाहा. ओम श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री ओम श्रीं नमः. ओम श्रीं कुल ओम धनं धन देवी माम. ओम श्रीं श्री लक्ष्मी भ्यो नमः. ओम श्री नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री कुल ओम धनम धनम देवी माम. ओम धनदाय नमस्तुभ्य निधी पद्माधिपाय च भवन्तु तत्प्रसाद मे धनधान्यादी संपदा. मन लावून ऐकावे, ध्यानात ठेवावे. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापरयुगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू सेवित होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होतं. नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचे व्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा विस पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागलं. गर्वानं ती फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताटानं फुगली, दास दासीवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणी आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी.
ओळखती की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीने म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, हाती मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिने आरोळी दिली, अरे आहे का घरात कोणी? कुणी घास घेईल का? दाशी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिने विचारलं, कोण गं तू? आलीस कुठून? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय काय? मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला. द्वारकेहून आले गं. राणीला भेटायचंय. कुठं आहे गं राणी? दाशी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील. तुला त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उन्हं धुणं बोलतील. त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारी रागावली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दरिद्री मेली. आज झाली राणी, पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना? मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, तिनं ते केलं. आता राणी पदावर बसली. देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झाला संपत्तीचा, पैशाची धुंदी आलीय. गोरगरिबांची पर्वा नाही. थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीबन भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दाशी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगाल? मी ते नियमानं करीन. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दाशीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच माडीवरून राणी राणीची कन्या श्यामबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागावू नका. चुकली माझी आई. तिच्या वतीनं मी क्षमा मागते. कृपा करा. दिलेला शाप मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला आली? जा इथून. उठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरी गरज नाही दिसली तुला. म्हातारीनं संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. दाशीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दाशी पण गेलं. संसार संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. चार गुरुवार तिनं लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर यांच्याशी श्यामबालेचा विवाह झाला. राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखात समाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवा व सुरचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं.
सुरचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजाराणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईनं ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधरानं वडिलांची मालाधरानं माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्यांना सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय? तिला कोळसेच दिसले. सूरजचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही चकित झाला. सूरजचंद्रिकेचा दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सूरजचंद्रिकेचा एकेक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग भोगायचेच आहेत. सूरजचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदीतीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला. मुलीची आई आलीय. नदीकिनारी बसलीय. खूप दमलेली दिसली. तिला आणायला कुणीतरी पाठवा. श्यामबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईने स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्या मोत्यांचे दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळला. श्यामबालेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलावलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिचा मागचा जन्म आठवला. लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिन्याचा महिना होता. मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करीत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोचवायला श्यामबाला सोबत गेली. चार दिवसांनी श्यामबाला निघाली. मालाधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधराने विचारलं, माहेरून काय आणलंस?
श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंडाकडे बोट दाखवलं. मालाधरानं उत्सुकतेनं झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसलं? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही मीठ? मिळ मीठ मिळतं ना. पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज. श्यामबालेच्या सांगण्यातली खोच राजानं हेरली. तो विचारात गुंगला. श्यामबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानंच. मीठ नसलेला पदार्थ अळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं. त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चयानं उठला. त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवानं अनुमती दिली. मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं. सेनापती आले. त्याने मालाधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातला मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधरा शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालाधराला व श्यामबालाला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रू राज्यातील अफाट खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती. शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवास सुरचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा सुगंध दरवळला. त्यानं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांना पक्वान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस, मंगलमुहूर्ताचा दिवस. मालाधरानं लक्ष्मीव्रताचा वसा मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यानं या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं. त्याचे घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी.
श्री महालक्ष्मी माहात्म्य. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलस्वामिनी नमः.
काय?
वंदन माझे श्री गणेशा विघ्नेश्वरा श्री जगदीशा स्फूर्ती देऊनी देवी शारदा वदवी देवी महात्माते. कथा ही लक्ष्मी देवीची सरिता द्वापारयुगाची अखंड वाचिता ऐकिताची पूर्ती सकल मनोरथ. भावे सद्गुरु स्मरावा संत संजना आठवावा महिमा लक्ष्मीचा ऐकावा भक्तिभावे भक्ताने. राणा सौराष्ट्र देशीचा स्वामी समुद्र सत्तेचा भद्रश्रवा धर्म काजा महाज्ञानी देवव्रती सुरचंद्रिका राणी अभाविका परी सुलक्षणी अष्टापत्ती साम्राज्ञी ऐश्वर्य धुंद झाली देवी श्रीदेवी मनी करी विचार भुवनी जावे राजद्वार भेटी सूर्यचंद्रिका साचार ओळख द्यावी पुनर्जन्मीची वेश बदलतो महालक्ष्मीचा दिसत असे अवतार वृद्धेचा हाती काठीचा आधार जीर्ण वस्त्रे परिधानुनी राजा वैभवात नांदे ऐसे स्वप्नाते देखिले आली बघाय अवचिते राणी भेटेल म्हणून राजा मनाचा विच सुविचारी प्रजा स्मरे गुण थोरी संत सज्जन आचारी ब्राह्मणही संतोषती वृद्ध राणी गृही आली सात अर्थ तेने घाली दाशी त्वरे बाहेरी आली पाहिले रूप निराळे पुसे तिजे प्रति दाशी नाव गाव सांगे त्वरिशी काय काम का तेही वत्सी येथे येणे कायसे कमला माझे नाव राही द्वारकेशी सदैव भेटावे राणीशी येव चालत आले तेथून पुनर्जन्म राणीशी व्रत कथिले खाशी स्मृती त्याची या देण्याशी आज येथे पातले दाशी वृद्धे वदे वृद्धेशी राणी रमली मैत्रिणीशी उत्ची आला गप्पांशी भेट कशी होणार राग तिजला येईल सहवास भंग होईल सोडून या कैशी येईल जाय परतुनी म्हातारे म्हातारी कोपली महिने ऐश्वर्य रमली राणी अहंकारी ती तियेची मनी धुंदी चढली संपदेची विसरली पूर्वीची व्रताशी तेची म्या दिदल्याशी दारिद्र्य जाता ऐश्वर्याशी राजमहाली नांदते पुनर्जन्मी वैश्यपत्नी पतिस्तवे भांडे प्रतिदिनी वैतागून मार खाऊनी काय करावे सुचेना आश्रय केला राणी वनी जीव नकोसा म्हणून ग्राशिले तिजला धान्याने कर्मभोग तो सुटेना. लक्ष्मीदेवी दयावंत आचरी लक्ष्मीव्रत सुख संपत्ती व्हावया प्राप्त तिच्या प्रती सांगतसे. मार्गशीर्ष उगवता मास गुरुवार शुभ दिवस व्रतारंभ करावा कस व्रत मुहूर्त उत्तम मानून आदेश लक्ष्मी देवीचे आचरिता तिने साचा लक्ष्मी देवी प्रसन्न होता. दैन्य गेले जन्माचे देवीची कृपा होता सुखाची धनसंपदा जीवाची संपली आपदा सुखी झाले कुटुंब दुःख झाले दुःख दूर झाले दुःख दैन्य लक्ष्मीव्रताचे भले पुण्य झाला पावन जन्म आनंदाने घर भरले देव वसे पुढचे जन्मे वैश्यपत्नी झाली राणी वैभव विलास भोगुनी गर्व चढला तियसी आला राणीला उत्मात घेतला वसा सुटत करण्याशी लक्ष्मीव्रत आले आठवण द्याया गरिबांची तिला पर्वा नाही, तिचे नशिबी सुख नाही. वदे मला वेळ नाही, परतून जाई माघारी. बोलून हितके तडा तडा, परत निघाली धडाधडा. हात जोडोनी दासी तिला, थांब माते वदे प्रेमाने. दारिद्र्याने मी गांजले, लक्ष्मीव्रत आहे भले. सांग मला ते सत्वरे, वसा कोणता व्रताचा. कशाला हवा वसा हवा मुली, सेवा करता पडेल भुली. राणी कोप होईल क्षणी, देईल तुला हकलोनी. नाही तुझा भरवसा, उत येतोची मानसा. धन येताची परिसा, स्मृती जाई विसरोनी. तूच माझी माझी माता वृद्धे, घेते आज आन श्रद्धे. उतणार नाही शब्दे, कृपा करी लेकीवरी. प्रसन्न झाली म्हातारी, सांग दाशी सांगे व्रत सारी. फल कसे मिळे तरी, लक्ष्मीव्रत सांगितले. होता मार्गशीर्ष मास, आरंभ गुरुवारास. गुरुवार प्रथम दिवस, तोची होई शुभकारी. करोनी या प्राप्त स्नान, निर्मळ असावे मन. जागा स्वच्छ करून पाट चौरंग मांडावा. रांगोळी ही सोबरा, आरास करा सुंदर. मन करोनी या स्थिर, पूजा लागी बसावे. चौरंग ठेवावी सेर, गहू तांदूळ उत्तम सार. कलश ठेवावे त्यावरी, पाणी भरून स्वहस्ते. वरी ठेवावी आम्रडाळी, कलशापुढे पान सुपारी. मूठ तांदूळावरी सुपारी, स्थापावी गजानन स्मृती. कलशावरी ठेवी नारळ, लक्ष्मीचे चित्रही जवळ. दूध फळे विडे ठेवून पूजा करावी श्रद्धेने. धूप नैवेद्य आरती करून या शांत चित्ती, इच्छा मनीची देवी प्रती. नम्र भावे निवेदावी. करशी क्षमा चुकांची, प्रसन्न चित्ते मार्गाने. चिंता मनाची हकोनी, सौभाग्य सुखला लाभते. सदा आरोग्य संपदा, बालिकेशी कृपा सदा. प्रसादा पूर्वी कौड कौतुका, आस पूर्वी मनीची. ऐशी प्रार्थना करून भावे साष्टांगी वंदून, मिष्टानाचे करून नैवेद्य करावा मनोभावे. गोमाते नैवेद्य घालून आरती पुन्हा करून, रात्री उपास सोडून रात्र आनंदे घालवावी. शुक्रवारी प्राप्त स्नान, पूजा करी विसर्जन. कलश जल तुळशीशी अर्पून, पाणी टाका उत्तरेशी. ऐसा नेम महिनाभर, शेवटी असेल गुरुवार. उद्यापन करून सार व्रत सांगता करावी. उद्यापनी सात सुवासिनी कुमारिका तितुक्या आमंत्रुनी हळदी प्रत्यनंतर कोणी महिना तसे अकल्पित पडे तसे अकल्पित पडे खंड. पुढे चालवे अखंड, सर्व सोडूनी सोडूनी पाखंड. भक्तिभाव विसरू नये. महिमा कोणदाशी नमन कर वृद्धाशी, सांगे विश्वासुनी तिशी. व्रत करी निश्चय. राणीची हाक पडाने, राणी कोपली ते क्षणी. काय चालली बोलणी, थेरडे कोण भेटली. भीक मागे दारोदारी, मारे पाठी ते सत्वरी. हाकोनी घालवे दुरी, ती निगतरडे येतोनी. म्हातारी बोले राणी प्रत, वैभवी लोळता उन्मत्त. पूर्वजन्मीचा वृत्तांत कैसा ना कळे. तुझ सांगितलं लक्ष्मीव्रत त्या.